शेतकऱ्याला तातडीची मदत, सरसकट कर्ज, सरसकट कर्ज माफ. शेतकऱ्याला
पन्नास हजार मिळालेच पाहिजे.
शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये, शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये,
हेक्टरी पन्नास हजार, हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई, हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई. शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा.
Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण जिल्हाधिकारी यांच्यासोबत आहात. आज काँग्रेसने यांना एक निवेदन दिलं शेतकऱ्यांच्या हितासाठी. आपण कलेक्टर साहेबांनी काय आश्वासन दिलं ते विचारूया. सर, अ, नेमकं आज काँग्रेस पार्टीने शेतकऱ्याचं पूर्ण कर्ज माफ करावं, हेक्टरी पन्नास हजार रुपये त्यांना अनुदान देण्यात यावं आणि सातबारा कोरा करण्यात यावा अशा पद्धतीच्या मागण्या आहेत. तुमचं काय आश्वासन दिले तुम्ही?
नाही, याच्यामध्ये आज इथे आपला अ, जिल्हा काँग्रेस कमिटीकडून जे येऊन निवेदन अ, सादर झाली आहे, याच्या संदर्भात आपण ही जे निवेदनामध्ये जे काही मागणी आहे आपण शासनाला ते आपण अ, पाठवतो निर्णयासाठी. बट आपलं जिल्हा स्तरावर जिल्हा प्रशासन आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये जे काही अतिवृष्टीमुळे नुकसान झालेली आहे त्याच्या पंचनामाची जे अ, अ, प्रक्रिया आहे जलदगतीने सुरू आहे. याच्यापूर्वी आपण अ, तातडीची जे मदत आहे दहा हजार मा मदत आहे ते आपण वाटप केलेली आहे शेतकऱ्यांना. आणि बाकी याच्या व्यतिरिक्त जे जनावरांना चारा वगैरे पुरवायचे आहे ते आपण सुरू केलेली आहे. आणि या व्यतिरिक्त आता जे पीक नुकसान आहे या खरडून गेलेली आहे त्याचे पण आपण पंचनामा करतो. आणि अ, उ- उद्या चार या पाच तारीखपर्यंत सर्व पंचनाम्याचे अहवाल तर प्रत्येक तहसीलदारांनी इथे सादर केले पाहिजे असं आपण त्यांना सूचना दिलेली आहे.
आता फोटोची काय गरज पडणार आहे, पुढं अडचणी येणार आहेत, तुमची फोटोच नाही, तुमचं नुकसान झालेलं नाही असेही काय म्हणणार आहेत?
असं काही संभ्रम असं काही संभ्रम नाही आहे.
फोटोच्या बाबतीमध्ये काय म्हणताय तुमचं?
आता नुकसान शंभर टक्के अतिवृष्टी शंभर टक्के मंडळमध्ये झालेली आहे आणि आपण तहसीलदारला, गटविकास अधिकारी, कृषी अधिकाऱ्याला सांगितले आहे की आपण पंचनामा करताना शेतकऱ्यांची कोणतेही त्यांच्या एकही शेतकऱ्यांची अ, पंचनामाचे अहवाल व अ, वगळायचे नाही आहे, या त्यांना वंचित वंचित ठेवायचे नाही आहे असं आपण त्यांना सांगितले आहे.
बरं, जनावरं जी मेलेले आहेत त्याच्यासाठी तुमच्या प्रशासनाकडून आणि ज्याच्या घरामध्ये मयत माणसं झालेले आहेत त्याच्यासाठी तुमच्या प्रशासनाच्या वतीनं काय मदत आहे?
हो. आता पुरामुळे जे आमच्या अ, शेतकरी बंधू या नागरिक बंधू त्यांच्या मृत्यू झाली आहे दुर्दैवाने, त्यांना पण ऑलरेडी तातडीने चार लाखाची मदत केलेली आहे. आणि अ, आता आपला पर आतापर्यंत आठ व्यक्तींची या पुरामुळे मृत्यू झाली आहे. सो ते सर्वांनाही आपण चार लाखाची मदत तातडीने आपण वाटप केली आहे. या व्यतिरिक्त जनावर जे मयत झाले आहे, वाहून गेली आहे, त्याचे पण ऑलमोस्ट दोनशे ऐंशी एवढा मोठे जनावर आहे, दुधाळ जनावर आहे, त्याच्या पण त्याचे पण पंचनामा आपण पूर्ण केलेली आहे आणि त्याचे पण शासनची जे मदत आहे ते लवकरात लवकर त्यांना आपण देणार आहोत.
दहा लाख रुपयापर्यंत मयत जे झालेत लोक त्यांच्यासाठी दहा लाखाची मदत द्यावी असं बऱ्याचशा लोकांचं, शेतकऱ्याचं म्हणणं आहे. याच्यासाठी काय प्रस्ताव वगैरे पाठवत?
नाही, स सध्या आपण जे मदत देतो ते N D R F S D R F नॉर्म्सप्रमाणे पाठवतो. आम्ही सर्व पंचनाम्याची वस्तुस्थिती आहे ते नोंद घेऊन शासनाला पाठवतो. शासन योग्य निर्णय घेतल्यानंतर आपण त्याप्रमाणे कारवाई करू.
तर हे आहेत जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार साहेब. यांनी शेतकऱ्याचं सांत्वन करण्यासाठी तातडीच्या मदती देण्यात येणार आहेत. ज्याच्या घरामध्ये जनावरं मेलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा तातडीची मदत केली जाणार आहे आणि मयत असणाऱ्या माणसांना चार लाख रुपयापर्यंत मदत दिलेली आहे. पण शेतकऱ्याची मागणी दहा लाखापर्यंत आहे, तर ते दहा लाखाची मागणी वरिष्ठाकडे त्यांनी कळवलेली आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीनं शेतकऱ्याला सहकार्य होणार आहे, शेतकऱ्याला मदत कशी होणार आहे ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.